आज सातवी माळ सातवी कविता. आजच्या कवितेचे कवी आहेत अभिषेक रहाळकर. बाहेर पड ओलांड उंबरा. बाहेर पड ओलांड उंबरा, जो शतकानुशतकं ठरवण्यात आलाय तुझी लक्ष्मण रेषा. बाहेर पड ओलांड उंबरा, जो शतकानुशतकं ठरवण्यात आलाय तुझी लक्ष्मण रेषा, बाहेरच्या रावणांची भीती घालून. त्या सगळ्या साखळ्यांची एक प्रत्यंचा कर. त्या सगळ्या साखळ्यांची एक प्रत्यंचा कर, ज्या तुझ्या गळ्यात, कमरेत, पायात घातल्या गेल्यात, सौभाग्यालंकाराचं एक गोंडस नाव देऊन. आणि एका प्रचंड टणकाराने भेदरवून टाक स्वतःला पुरुष पुरुष म्हणवणाऱ्या साऱ्या श्वापदांची मनं. माता, भगिनी, देवी काहीही होण्याची गरज नाहीये. माता, भगिनी, देवी काहीही होण्याची गरज नाहीये. तू माणूस आहेस, तुझेही पाय मातीचे, तुलाही तेवढाच अधिकार आहे चुकण्याचा जेवढा मला. तुझ्या इच्छेविना तुला स्पर्श करण्यासाठी आसुसलेले कोल्हे कुत्रे भुंकून भुंकून घाबरवू पाहतील. तुझ्या इच्छेविना तुला स्पर्श करण्यासाठी आसुसलेले कोल्हे कुत्रे भुंकून भुंकून घाबरवू पाहतील, पण त्यांच्याच शेपट्या तंगड्यांमध्ये घातलेल्या आहेत हे नीट पाहिलंस तर दिसेल तुला. काय कर काय करू नकोस हे सांगणारे माझ्यासारखे लाखभर भेटतील. काय कर काय करू नकोस हे सांगणारे माझ्यासारखे लाखभर भेटतील. सगळ्यांचं ऐकायला हरकत नाही, मात्र तू काय करायचं याचा निर्णय घेण्याचा अधिकार प्राणपणाने जपायला हवा तुला. तोच तुझं अस्तित्व, स्वत्व, महत्व ठरवणार आहे, लक्षात ठेव. माझ्या या काठावरच्या सूचना तुला आगंतुक वाटतील खरं. माझ्या या काठावरच्या सूचना तुला आगंतुक वाटतील खरं, पण तुझं सुकाणू प्रवाहाविरुद्ध फिरेल तेव्हा वल्ह्यावर माझेही हात असतील हे नक्की.